करा, तुमचा शेजारी मोकळा होईल. गावातल्या लोकांना तुम्ही आपल्या गावामध्ये घराघरामध्ये प्रार्थना करा. मी तुम्हाला सांगा, तुमच्या गावातले लोक बंधनातून मोकळे होतील येशूच्या नावानं. म्हणा आमेन. काय त्यांचे बंधन आहेत, कोणत्या जुवाखाली आहे ते, काय ते वाईट करत आहे, कोणत्या स्थितीमध्ये ते आहेत. विश्वासणारे लोक ज्यावेळेस देवाची स्तुती करतील, भक्ती करतील, घरामध्ये प्रार्थना करतील, असं लिहिलं आहे की का आम्हाला ते करायचं आहे. पौल आणि शिलाने ते केलं. पण फायदा कोणाला झाला? ज्यांनी विश्वास धरला नव्हता ख्रिस्तावर, त्या लोकांना त्यांनी त्या स्तुती आणि आराधनाच्या द्वारे काही त्यांना आजाद स्वतंत्र केलं, मोकळं केलं, त्यांना अनुभव आले ख्रिस्ताचे. का त्या स्तुती आणि स्तवनामध्ये काय आहे? आज आपल्या गावाला तुम्ही हलवणारे लोक आहात. आत्मिक जीवनामध्ये जर तुम्ही भक्तीने आराधना कृतीत करत आहात, खरेपणात करत आहात, हृदयापासून करत आहात, जिभेच्या द्वारे करत असाल, तर तुमचे शेजारी पाजारी, मागचे पुढचे, सरपंच, उपसरपंच, गावकरी, जे काही सेवा कार्य करणारे आहेत, तुमच्या आणि माझ्या मुखातून निघणाऱ्या स्तुती आणि स्तवनाच्या द्वारे प्रभू त्यांना आशीर्वाद देईल. जर जेलमध्ये कैदी जर मोकळे होऊ शकतात, तर आमच्या गावातले लोक मोकळे होणार नाही का? वरखेड गावातील लोक प्रभू मोकळे करणार नाही का? तुमच्या गावात जिथून जिथून तुम्ही भक्तीसाठी येतात, तिथं लोक तुमचे मोकळे होणार नाही का? शंभर टक्के होतील. येशू प्रभू की फक्त तुमची भक्ती कृतीत पाहिजे. आणि पुढं तुम्ही जर वाचला, त्या अध्यायामध्ये असं लिहिलेलं आहे, पौल आणि शिला आपल्या साखळदंडातून मोकळे झाले. कोणी त्यांना चावी लावलेली नाही, पण त्यांनी आपल्या जिभेतून निघणाऱ्या स्तुती आणि स्तवनाच्या द्वारे आपले बंधन तोडले. लोक काय म्हणतात? पास्टर, आम्हाला मोकळं करायला लय मोठं भूत लागलंय. काय म्हणतात? काय म्हणतात? लय मोठं भूत लागलंय, आम्हाला मोकळं करायला या. माझ्या बायकोला लय त्रास होतोय, माझ्या बहिणीला लय त्रास होतोय, माझ्या मेवणीला लय त्रास होतोय, माझ्या आईला लय त्रास होतोय, पास्टर लवकर या आमच्या घरी. तू विश्वास ना राहिला, तू सत्यतेने प्रभूची भक्ती करणार, तुझी बहीण तूच मोकळे करशील. तुझ्या बहिणीचा आजार, भावाचा आजार, वडिलांचा आजार, तू तुझ्या घरात भक्ती कर. जर तू विश्वास आहे, विश्वासाचा आहे, तर तुझ्या भक्तीच्या द्वारे काय होईल? घरातले तुझे लोक मोकळे होतील. आम्हाला काय बोलावण्याची गरज आहे?